नमस्कार, स्वागत आहे सर्वांचे N D career academy educational YouTube चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या दिवसात जे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न आहेत तर ते प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये स्पष्टीकरणासह पाहणार आहोत. त्यामुळे सर्वांनी अगदी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहायचा आहे. चला तर मग सुरुवात करू आजच्या आपल्या चालू घडामोडीच्या व्हिडिओला. प्रश्न क्रमांक एक, भारताच्या डॅश डॅशव्या विधी आयोगाच्या स्थापनेला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी मंजुरी दिली आहे. उत्तर आहे याचं ऑप्शन क्रमांक तीन, तेविसाव्या. आपल्या भारताच्या तेविसाव्या विधी आयोगाला नुकतंच राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी मंजुरी दिलेली आहे. विधी आयोग जो आहे किंवा यालाच आपण काय म्हणतो, कायदा आयोग किंवा लॉ कमिशन. तर जो तेविसावा विधी आयोग स्थापन करण्यात आलेला आहे तर याचा कालावधी एक सप्टेंबर दोन हजार चोवीस ते एकतीस ऑगस्ट दोन हजार सत्तावीस असणार आहे. या विधी आयोगाची रचना जर बघितली आपण तर यामध्ये एक पूर्णवेळ अध्यक्ष, चार सदस्य आणि काही अर्धवेळ सदस्य असतात. बघा, विधी आयोगाचं प्रमुख कार्य काय आहे तर कायदेशीर सुधारणावर संशोधन करणे आणि सरकारला कायदेशीर बाबतीत सल्ला देणे. बावीसावा विधी आयोग जो होता तर त्याचा कार्यकाल एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी संपुष्टात आलेला आहे आणि म्हणून हा तेविसावा विधी आयोग स्थापन करण्याची संमती आता आपल्या देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी दिलेली आहे. बावीसाव्या विधी आयोगाचे अध्यक्ष होते न्यायमूर्ती ऋतुराज अवस्थी. आपल्या देशामध्ये पहिला कायदा आयोग किंवा पहिला विधी आयोग कधी स्थापन करण्यात आलेला होता? एकोणीसशे पंचावन्न साली. प्रश्न क्रमांक दोन, भारतीय हवाई दलाचे नवीन उपप्रमुख म्हणून डॅश डॅश यांनी पदभार स्वीकारला आहे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, तेजिंदर सिंग. आपल्या भारतीय हवाई दलाचे किंवा भारतीय वायुदलाचे नवीन उपप्रमुख म्हणून पदभार कोण स्वीकारलेला आहे? तेजिंदर सिंग यांनी. यांच्या अगोदर आपल्या भारतीय हवाई दलाचे उपप्रमुख होते अमरप्रीत सिंग. अगोदर कोण होते? अमरप्रीत सिंग हे होते. आता नवीन कोण बनलेले आहेत? तेजिंदर सिंग. भारतीय हवाई दलाची किंवा भारतीय वायुदलाची स्थापना आठ ऑक्टोबर एकोणीसशे बत्तीस रोजी करण्यात आलेली आहे. याचं मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. भारतीय हवाई दलाचं बोधवाक्य आहे नभस्पर्शम दीप्तम. आपल्या भारतीय हवाई दलाचे किंवा भारतीय वायुदलाचे सत्तावीसाव्या क्रमांकाचे प्रमुख आहेत सध्या air chief marshal Vivek Ram Chaudhari आणि नवीन उपप्रमुख बनलेले आहेत तेजिंदर सिंग. अगोदरचे कोण होते तर मी तुम्हाला सांगितलेलंच आहे, अगोदरचे होते अमरप्रीत सिंग. सध्या आपल्या भारतीय भूदलाचे किंवा लष्कर प्रमुख कोण आहेत तर ते आहेत बघा उपेंद्र द्विवेदी. हे आपल्या भारतीय लष्कराचे तिसाव्या क्रमांकाचे प्रमुख आहेत. तर आपल्या भारतीय नौदलाचे सव्वीसाव्या क्रमांकाचे प्रमुख आहेत सध्या दिनेश कुमार त्रिपाठी. आता आपण जे ऑप्शन दिलेले आहेत तर त्यामध्ये आपल्या भारतीय भूदलाचे सध्या उपप्रमुख आहेत lieutenant general Raja Subramani, N S Raja Subramani हे सध्या आपल्या भारतीय भूदलाचे उपप्रमुख आहेत. आणि आपल्या भारतीय नौदलाचे उपप्रमुख आहेत सध्या कृष्णा स्वामीनाथन. आणि आता हवाई दलाचे म्हणजेच वायुदलाचे नवीन उपप्रमुख बनलेले आहेत तेजिंदर सिंग.
यानंतर पाहूयात पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन. इंडियन ऑइल कॉर्पोरेशन लिमिटेडच्या अध्यक्षपदाचा अतिरिक्त कार्यभार डॅश डॅश यांच्याकडे सोपवला आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक एक, Satish Kumar Vaduguri. Indian Oil Corporation Limited किंवा याला आपण काय म्हणतो, I O C L म्हणून देखील ओळखतो बघा आपण या कंपनीला. या कंपनीचे नवीन अध्यक्षपदाचा कार्यभार कोणाकडे देण्यात आलेला आहे? सतीश कुमार वडुगुरी यांच्याकडे हा कार्यभार देण्यात आलेला आहे. इंडियन ऑइल कॉर्पोरेशन लिमिटेड या कंपनीची स्थापना तीस जून एकोणीसशे एकोणसाठ रोजी करण्यात आलेली आहे. याचं मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. सतीश कुमार वडुगुरू यांच्या अगोदर या I O C L कंपनीचे अध्यक्ष होते एस एम वैद्य. सध्या नवीन अध्यक्ष बनलेले आहेत सतीश कुमार वडुगुरी. सध्या आपले केंद्रीय पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्री आहेत हरदीप सिंग पुरी आणि केंद्रीय पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्रालयाचे सचिव आहेत सध्या एम एम कुट्टी. प्रश्न क्रमांक चार. दक्षिण भारतातील पहिले आदिवासी वाचनालय कानू डॅश डॅश या राज्यात सुरू करण्यात आले आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक दोन, कर्नाटक. दक्षिण भारतातील पहिले आदिवासी वाचनालय किंवा पहिले दक्षिण भारतीय आदिवासी ज्ञान केंद्र जे आहे त्याचं नाव आहे कानू. हे कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं आहे? कर्नाटक राज्यातील चामराजनगर या ठिकाणी हे सुरू करण्यात आलेलं आहे. कानू म्हणजे सोलिगा भाषेमध्ये याचा अर्थ होतो सदाहरित जंगल. आता आपण कर्नाटक राज्याबद्दल काही महत्त्वाची माहिती पाहूयात. कर्नाटक राज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन रोजी करण्यात आली होती. मात्र ज्यावेळेस कर्नाटक राज्याची स्थापना करण्यात आली त्यावेळेस म्हैसूर म्हणून करण्यात आली होती बघा स्थापना एकोणीसशे छप्पन साली. नंतर एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये म्हैसूरचं नामकरण बदलून म्हणजे नाव बदलून कर्नाटक असं करण्यात आलं आहे. कधी? एकोणीसशे त्र्याहत्तर साली. कर्नाटक राज्याची राजधानी आहे बेंगलुरू. सध्या मुख्यमंत्री आहेत सिद्धरामय्या, उपमुख्यमंत्री आहेत डी के शिवकुमार. कर्नाटक राज्याचे राज्यपाल आहेत थावरचंद गेहलोत. आणि कर्नाटक राज्यामध्ये जी विधानसभा आहे तर त्या विधानसभेची सदस्यसंख्या आहे दोनशे चोवीस. आणि कर्नाटक राज्याला विधान परिषद हे देखील सभागृह आहे बघा. कर्नाटक राज्याच्या विधान परिषद सभागृहाची सदस्यसंख्या आहे पंच्याहत्तर. आपल्या देशामध्ये एकूण सहा घटक राज्याला विधान परिषद सभागृह आहे. प्रश्न क्रमांक पाच. कार्बन डायऑक्साईड आणि मिथेनचे प्रमुख उत्सर्जक शोधण्यासाठी टुनेजर वन उपग्रह डॅश डॅश या अंतराळ संस्थेने प्रक्षेपित केला आहे. उत्तर आहे नासा. नासा या अंतराळ संस्थेने कार्बन डायऑक्साईड आणि मिथेनचे प्रमुख उत्सर्जक शोधण्यासाठी टुनेजर वन हा उपग्रह प्रक्षेपित केलेला आहे. हा जो उपग्रह आहे टुनेजर वन, तर हा फाल्कन नाईन या रॉकेटद्वारे प्रक्षेपित करण्यात आलेला आहे. आपल्याला बऱ्याच परीक्षेमध्ये नासाचा फुलफॉर्म देखील विचारण्यात येतो बघा. नासाचा फुलफॉर्म काय होतो? National Aeronautics and Space Administration. नासाची स्थापना एकोणीस जुलै एकोणीसशे अठ्ठावन्न रोजी करण्यात आलेली आहे. नासाचं मुख्यालय आहे वॉशिंग्टन डी सी या ठिकाणी आणि नासाचे संचालक आहेत सध्या बिल नेल्सन. नासा ही अमेरिका देशाची अंतराळ संशोधन संस्था आहे बघा. अमेरिका देशाचीच खाजगी अंतराळ संशोधन संस्था देखील आहे. कोणती? तर ती आहे स्पेस एक्स. स्पेस एक्सचे स्थापक संस्थापक आहेत कोण? Elon Musk. जावा ही जपान देशाची अंतराळ संशोधन संस्था आहे आणि आपल्या भारताची अंतराळ संशोधन संस्था आहे इस्रो.
प्रश्न क्रमांक सहा, पॅरिस पॅरा ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये भालाफेक एफ सिक्स्टी फोर गटामध्ये डॅश डॅश यांनी भारतासाठी सुवर्णपदक पटकावले आहे. याचं उत्तर आहे सुमित अंतिल. पॅरिस पॅरा ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये भालाफेक एफ सिक्स्टी फोर गटामध्ये आपल्या भारतासाठी सुवर्णपदक कोण पटकावलेलं आहे? सुमित अंतिल यांनी. सुमित अंतिल यांनी सत्तर पॉईंट पन्नास मीटर भाला फेकून आपल्या देशासाठी तिसरं सुवर्णपदक पटकावलेलं आहे. बघा, या पॅरा ऑलिम्पिकमध्ये सलग दोन सुवर्णपदक पटकावणारा सुमित अंतिल हा पहिला भारतीय खेळाडू ठरलेला आहे. या पॅरा ऑलिम्पिकमध्ये आपल्या भारतासाठी पहिलं सुवर्णपदक पटकावलेलं होतं अवनी लेखरा यांनी. महिलांच्या दहा मीटर एअर रायफल स्टँडिंग प्रकारामध्ये यांनी हे आपल्या देशासाठी पहिलं पदक आणि या पॅरिस पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेमधील देखील पहिलं पदक ठरलेलं होतं. कोणाचं? अवनी लेखरा यांचं सुवर्णपदक. त्यानंतर या स्पर्धेमध्ये आपल्या देशासाठी दुसरं सुवर्णपदक पटकावलेलं आहे पुरुष एकेरी बॅडमिंटनमध्ये नितेश कुमार यांनी आणि तिसरं पदक कोण पटकावलेलं आहे तर भालाफेक प्रकारामध्ये सुमित अंतिल यांनी पटकावलेलं आहे. आत्तापर्यंत जर बघितलं तर या पॅरिस पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये आपल्या देशाने एकूण पंधरा पदके जिंकलेले आहेत. बघा, यामध्ये तीन सुवर्ण पदके आहेत, पाच रौप्य पदके आणि सात कांस्य पदके आहेत. प्रश्न क्रमांक सात, ऑनलाईन समन्स आणि वॉरंट सुरू करणारे देशातील पहिले राज्य डॅश डॅश हे ठरले आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक दोन, मध्य प्रदेश. ऑनलाईन समन्स आणि वॉरंट सुरू करणारं आपल्या भारतातील पहिलं राज्य कोणतं ठरलेलं आहे? मध्य प्रदेश. मध्य प्रदेश या राज्याची राजधानी आहे भोपाळ. सध्या मुख्यमंत्री आहेत मोहन यादव. राज्यपाल आहेत मध्य प्रदेश राज्याचे मंगुभाई पटेल. मध्य प्रदेश राज्यामध्ये जी विधानसभा आहे तर त्या विधानसभेची सदस्य संख्या आहे दोनशे तीस. मध्य प्रदेश राज्यामध्ये लोकसभा मतदारसंघ आहेत एकोणतीस आणि राज्यसभेच्या सीट आहेत अकरा. आता आपण जे ऑप्शनमध्ये राज्य दिलेले आहे तर त्यामध्ये आपल्या देशातील पहिल्या डिजिटल कोर्टाचे उद्घाटन नुकतंच केरळ या राज्यामध्ये करण्यात आलेलं आहे. बघा, या पहिल्या डिजिटल कोर्टाचं नाव आहे twenty four by seven on court. आपल्या देशामध्ये एअर ॲम्ब्युलन्स सेवा सुरू करणारं पहिलं राज्य ठरलेलं होतं झारखंड. आणि आपल्या देशातील पहिल्या डिजिटल राष्ट्रीय संग्रहालयाची स्थापना करण्यात आलेली आहे तेलंगणा या राज्यामध्ये. प्रश्न क्रमांक आठ, बिहार राज्याच्या मुख्य सचिवपदी डॅश डॅश यांची नियुक्ती करण्यात आली आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक तीन, अमृतलाल मीना. बिहार राज्याच्या मुख्य सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? अमृतलाल मीना यांची. बिहार राज्याची राजधानी आहे पाटणा. बिहार राज्याचे मुख्यमंत्री आहेत सध्या नितीश कुमार आणि राज्यपाल आहेत राजेंद्र अर्लेकर. बिहार राज्यामध्ये एकूण जिल्हे आहेत अडोतीस आणि बिहार लोकसंख्येच्या दृष्टिकोनातून आपल्या देशातील तिसऱ्या क्रमांकाचं सर्वात मोठं राज्य बघा. लोकसंख्येच्या दृष्टिकोनातून आपल्या देशातील पहिल्या क्रमांकाचं आणि दुसऱ्या क्रमांकाचं राज्य कोणतं आहे ते तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. बिहार राज्यामधील विधानसभेची सदस्य संख्या आहे दोनशे त्रेचाळीस आणि बिहार या राज्याला देखील विधान परिषदे सभागृह आहे. मी तुम्हाला किती सांगितलं, आपल्या देशातील एकूण सहा राज्याला विधान परिषदे सभागृह आहे. ते सहा राज्य कोणते आहेत? त्यामध्ये एक आहे उत्तर प्रदेश, त्यानंतर दुसरं आहे बिहार, तिसरं आहे आपलं महाराष्ट्र, चौथं आहे कर्नाटक, पाचवं आहे आंध्र प्रदेश आणि सहावं आहे तेलंगणा. या सहाच राज्याला आपल्या देशामध्ये विधान परिषदे सभागृह आपल्याला पाहायला मिळतं.
बिहार राज्याच्या विधान परिषदेची सदस्यसंख्या आहे पंच्याहत्तर आणि आपण पाठीमागं कर्नाटक राज्यामध्ये देखील पाहिलेलं होतं, विधान परिषद होती कर्नाटक राज्यामध्ये. कर्नाटक राज्याच्या विधान परिषद सदस्यसंख्या किती होती? तर ती देखील पंच्याहत्तरच होती. बिहार राज्यामध्ये लोकसभा मतदारसंघ आहेत चाळीस आणि राज्यसभेच्या एकूण सीट आहेत सोळा. सध्या उत्तर प्रदेश राज्याचे मुख्य सचिव आहेत मनोज सिंह. उत्तर प्रदेश राज्याचे सध्या मुख्य सचिव कोण आहे? मनोज सिंह. नुकतंच आपण कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं होतं, दिल्लीचे नवीन मुख्य सचिव बनलेले आहेत धर्मेंद्र कुमार. आणि आपल्या महाराष्ट्राच्या अठ्ठेचाळीसाव्या क्रमांकाच्या मुख्य सचिव आणि पहिल्या महिला मुख्य सचिव कोण बनलेले आहेत सध्या? सुजाता सौनिक. प्रश्न क्रमांक नऊ, एकशे तेहतीसाव्या ड्युरंड कप दोन हजार चोवीसचे विजेतेपद डॅश डॅश या संघाने पटकावले आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक एक, नॉर्थ ईस्ट युनायटेड. एकशे तेहतीसाव्या क्रमांकाची ड्युरंड कप स्पर्धा जी पार पडली दोन हजार तेवीसची, तर यामध्ये अंतिम सामना North East United F C विरुद्ध मोहन बागान सुपर जायंट्स संघामध्ये झालेला होता कोलकात्यामधील सॉल्ट लेक स्टेडियम या ठिकाणी. आणि यामध्ये विजेता ठरलेला आहे North East United F C. North East United F C हा जो संघ आहे तर हा पहिल्यांदाच या संघाने या ड्युरंड कप स्पर्धेचे विजेतेपद पटकावलेलं आहे बघा. आणि या स्पर्धेमध्ये उपविजेता ठरलेला आहे मोहन बागान सुपर जायंट्स हा संघ. गेल्या वर्षी म्हणजेच दोन हजार तेवीसमध्ये एकशे बत्तीसाव्या क्रमांकाच्या ड्युरंड कप स्पर्धेचे विजेतेपद पटकावलेलं होतं मोहन बागान सुपर जायंट्स या संघाने. ड्युरंड कप स्पर्धेची सुरुवात अठराशे अठ्ठ्याऐंशी साली करण्यात आलेली आहे बघा. आणि ड्युरंड कप ही आशियातील सर्वात जुनी आणि जगातील तिसरी सर्वात जुनी फुटबॉल स्पर्धा म्हणून ओळखली जाते. प्रश्न क्रमांक दहा, रिलायन्स उद्योग समूहाने डॅश डॅश नावाचा नवीन ए I launch केला आहे. उत्तर आहे जिओ ब्रेन. रिलायन्स उद्योग समूहाने नुकतंच एक नवीन ए I launch केलेलं आहे. त्या ए आयचं नाव काय आहे? जिओ ब्रेन असं नाव आहे. हा ए I launch करण्यामागे उद्देश आहे व्यावसायिक प्रक्रियामध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता एकत्रित करणे आणि ग्राहक सेवा सुधारणे. आता आपण जे ऑप्शन दिले आहे तर त्यामध्ये इंद्रजाल हा जो ए आय आहे तर तो anti drone system A I आहे. त्यानंतर जस्ट आस्क हा जो ए आय आहे तर तो मध्य प्रदेश सरकारने लॉन्च केलेला आहे बघा. आणि पेंटोरा हा जो ए आय आहे तर तो जंगलातील आगीचा शोध घेण्यासाठी लॉन्च करण्यात आलेला ए आय आहे. प्रश्न क्रमांक अकरा, सर्वोच्च न्यायालयाच्या पंच्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त डॅश डॅश यांनी नवीन ध्वज आणि चिन्हाचे अनावरण केले आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक एक, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू. आपल्या सर्वोच्च न्यायालयाच्या पंच्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त एक नवीन ध्वज आणि चिन्हाचं अनावरण करण्यात आलेलं आहे बघा. हे अनावरण आपल्या देशाचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी. हा जो नवीन ध्वज आहे तर याची निर्मिती केलेली आहे National Institute of Fashion Technology, नवी दिल्ली यांनी.
या ध्वजाचा रंग आहे निळा आणि या ध्वजावरती तीन चिन्ह आहेत. ते तीन चिन्ह कोणते आहेत? तर त्यामध्ये एक आहे अशोक चक्र, दुसरं आहे सुप्रीम कोर्ट भवन आणि तिसरं आहे आपलं संविधान. यासोबतच या झेंड्यावरती देवनागरी लिपीमध्ये एक ब्रीदवाक्य देखील लिहिण्यात आलेलं आहे. ते ब्रीदवाक्य आहे यतो धर्मस्ततो जय. याचा अर्थ होतो जेथे धर्म आहे तेथे विजय आहे. यासोबतच या पंच्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त बारा विविध देशी जातींची पंच्याहत्तर रोपे देखील लावण्यात आलेली आहेत. सध्या आपल्या भारताचे पन्नासाव्या क्रमांकाचे सरन्यायाधीश आहेत न्यायमूर्ती धनंजय यशवंत चंद्रचूड, म्हणजेच काय डी वाय चंद्रचूड. प्रश्न क्रमांक बारा, दरवर्षी डॅश डॅश दरम्यान राष्ट्रीय पोषण सप्ताह साजरा केला जातो. उत्तर आहे एक सप्टेंबर ते सात सप्टेंबर. एक सप्टेंबर ते सात सप्टेंबर हा जो सप्ताह आहे तो आपल्या देशामध्ये राष्ट्रीय पोषण सप्ताह म्हणून साजरा केला जातो. दोन हजार चोवीसच्या राष्ट्रीय पोषण सप्ताहाची थीम आहे सर्वांसाठी पौष्टिक आहार. पंचवीस ऑगस्ट ते एकोणतीस ऑगस्ट हा सप्ताह जगभरामध्ये जागतिक जल सप्ताह म्हणून साजरा केला जातो. दोन सप्टेंबर हा दिवस जगामध्ये जागतिक नारळ दिन म्हणून साजरा केला जातो बघा. आणि एक सप्टेंबर हा दिवस जगामध्ये जागतिक पत्रलेखन दिन आणि आपल्या देशामध्ये राष्ट्रीय क्षमा दिन म्हणून साजरा केला जातो. आणि यानंतर पाहूयात तुमच्यासाठीचा आजचा प्रश्न. नुकतंच अरबी समुद्रात कोणते चक्रीवादळ निर्माण झाले आहे? या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कमेंटमध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. अशा प्रकारे आगामी काळामध्ये होणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षा दृष्टिकोनातून जे चालू घडामोडीचे आणि जी केचे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत तर ते प्रश्न आपण या चालू घडामोडीच्या सिरीज अंतर्गत स्पष्टीकरणासह पाहत आहोत. तुम्ही जर आणखीन आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा चुकून सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका. आणि तुम्हाला जर मी दिलेली माहिती समजली असेल, आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला, आपल्या चॅनलला लाईक, कमेंट आणि तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करायला देखील विसरू नका. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर चालू घडामोडी आणि जी केच्या महत्त्वाच्या पी डी एफ नोट्स हव्या असतील तर तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप देखील जॉईन करू शकता. या टेलिग्राम ग्रुपची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. धन्यवाद.